त्या दिसावडा करेना गडद तीन सना, मंद मंद वाजत आली तुझी गो पायजणा.
तर तुम्हाला समजा शक्य असेल तर शाळांमध्ये, कॉलेजेसमध्ये असा तुम्ही करा हा कार्यक्रम चांगला, कारण लोकांनी बघितला पाहिजे असं मला वाटतं.
हा, पुढच्या पिढीला बऱ्याच गोष्टी कळतात.
आणि
आणि सगळं नवीन खूप आलं. एरवी जे येतं ना कार्यक्रमात
हो हो,
ते अवॉइडच केलं होतं मी.
त्यापेक्षा खूप वेगळं.
ते असं काय त्याच्यात तुम्ही जे केलंय ते उत्तम आहे.
आणि मुळात आता तुम्हाला जे सगळे घ्यायचे होते प्रकार ते सगळे आले.
कुंभरान मांडल ग कुंभरान मांडल ए आहा.
आकाशी बाण मारिला, झेंडू उडविला, झेंडू का लय लांब गेला. आकाशी बाण मारिला, झेंडू उडविला, झेंडू का लय लांब गेला.
अप्रतिम मराठी भाषांवर, मराठी शब्दांवर, मराठी दागिने म्हणा, पेहराव म्हणा किंवा उखाणे म्हणा किंवा खाण्याच्या वस्तू असतील, नंतर पेहराव असेल, या सगळ्या गोष्टींवरती भाष्य करतं. आपल्या मराठी, पूर्ण मराठी भाषा याच्यावर ते भाष्य करतं. मराठी कसं बोललं पाहिजे, काय बोललं पाहिजे, गाणी आहेत आपली सगळी यामध्ये कव्हर होतात.
बाई मालनी मल्ल्यान गेल्या,
मालनी मल्ल्यान गेला गो बाई, फुलांचा करुंडा केला गो बाई, फुलांचा करुंडा केला.
फुलांचा करुंडा केला गो बाई, औलूचे फुल गेला नेला गो बाई, औलूचे फुल गेला नेला.
नमस्कार, मी अभिनेता ज्ञानेश वाडेकर. आत्ता मी या माय बोली साजिरी या कार्यक्रमाला आलो होतो. आपण नेहमी मराठीचा अभिमान मला वाटतो, मी मराठी माणूस आहे याचा मला अभिमान वाटतो असं बोलत असतो. पण हा कार्यक्रम बघताना म्हणजे आत्ताही असे रोमांच आलेत अंगावर. खरं सांगतो की एवढी आपली संस्कृती खरंच वेगवेगळ्या वैविध्याने सजलेली आहे, नटलेली आहे, याची जाणीव आपल्या नेहमीच्या रोजच्या जीवनात नसते. आणि हा कार्यक्रम बघताना जाणवलं की म्हणजे तुम्ही जर इथं बघितलं भाषा, संगीत, शस्त्रास्त्र, खाद्य, वाद्य, पेहराव, तर एवढ्या ह्याच्यात किती वैविध्य असावं याचा आपल्याला खरंच अंदाज नसतो. आणि हा कार्यक्रम बघताना ऐकताना ते जाणवलं की खरंच आपली संस्कृती एवढी समृद्ध आहे. तर आज मराठी असल्याचा अभिमान खरा खरोखर जागृत झाला आणि ते या कार्यक्रमाचं यश आहे. डॉक्टर Meghaa Vishwaas आणि सहकाऱ्यांनी फारच म्हणजे मी मी सांगू शकत नाही आता खरं तेवढे शब्दही नाहीत माझ्याकडे जेवढे यांनी आत्ता वापरले असतील इतक्या वेगवेगळ्या पद्धतीनं.
की इतकं तुमच्या हृदयाला हात घालतो हा कार्यक्रम. मला खरंच वाटतं की हा वेगवेगळ्या सांस्कृतिक ठिकाणी वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमात हा कार्यक्रम व्हायला पाहिजे. म्हणजे खोटं नाही सांगत, पण पन्नास एक्कावन्न हे आता म्हणजे दोन तीन वर्षात झाले असेल तर फारच कमी प्रयोग आहेत असे. कोणीतरी स्पॉन्सर चांगला भेटला पाहिजे यासाठी त्यांनी हा कार्यक्रम सर्वदूर पोहोचवला पाहिजे अशी मनोमन कळकळीची प्रार्थना आहे, विनंती आहे देवाला की हा कार्यक्रम सर्वदूर पोहोचला पाहिजे. आणि खूप असे काही प्रसंग असतात जिथे म्हणजे लग्न प्रसंग असेल एखादा किंवा हे असेल जिथे खूप अतिशय फालतू गोष्टींवर खर्च होतो, तिथं मी माझ्याकडचं जर लग्न असेल ना तर मी लोकांना हा कार्यक्रम दाखवेल की बाबा मी फालतू खर्च करणार नाही पण या कार्यक्रमाला खर्च करेल. इतका भारी कार्यक्रम आहे. माझ्याकडून सर्व कलाकारांना खूप खूप शुभेच्छा. खूप भारी कार्य करतायत ते आणि हे कार्य सर्वदूर पोचावं, पोचत राहावं अशीच अशा शुभेच्छा आहेत माझ्या. खूप thank you. मला मी त्यांचा खूप आभारी आहे, त्यांनी मला आज हा कार्यक्रम दाखवला. सगळ्यांचंच सगळ्यांचंच खूप मनापासून आभार आणि शुभेच्छा. Thank you, thank you, धन्यवाद.
उखाणा म्हणजे आसामी आसामीमधला पुलंचा वर्ल्ड फेमस फुका उस उखाणा.
ऐका.
हो, त्या उखाण्याला काही प्रास का यमक का काही नाही असं पुलंचंच म्हणणं होतं. समोरच्या कोनाड्यात उभी हिंद माता आणि आम बेमटेरावांचं नाव घेते, माझा नंबर पहिला.
म्हणजे खरं तर पुलंनाच तोड नाही आणि त्यांच्या साहित्याला सुद्धा, हे खरंच आहे.
खरंच.
नमस्कार. आज मी माय बोली साजिरी हा कार्यक्रम पाहायला आलोय आणि खूप म्हणजे भारावून गेलोय. त्याचं कारण सांगतो की मराठी माणूस असून सुद्धा इतक्या गोष्टी अशा आहेत ज्या आपल्याला माहिती नाही आहेत आणि म्हणजे या जनरेशनला तर माहितीच नाही आहेत आणि माझ्या एक्क्याऐंशी वाल्या जनरेशनला सुद्धा माहिती नाही आहेत. इतक्या छान गोष्टी ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या समोर आणलेल्या आहेत आणि माझी सर्व रसिक प्रेक्षकांना तळमळीची विनंती आहे की कृपया हा कार्यक्रम चुकवू नका. अप्रतिम कार्यक्रम आहे, अप्रतिम गाणी आहेत, अप्रतिम माहिती मिळणार आहे आणि खूप छान. धन्यवाद.
फुलांची रोख किंमत करू नये कोणी, रे फुलांची रोख किंमत करू नये कोणी, गंध मातीचा कुपीतून भरू नये कोणी. आणि वाट या शब्दावरून ते म्हणतात, वाट शोधावी पहावी वाट भोगावी, वाट भोगावी पण लागते, वाट शोधावी पहावी वाट भोगावी, गाव आहे दूर म्हणून अडू नये कोणी.
नमस्कार, मी हर्षद अतकरी. मी आत्ताच एक कार्यक्रम बघितला ज्याचं नाव आहे मायबोली मराठी, मराठी मनाचा Canvas. हा आपण अनेक गाण्यांचे कार्यक्रम बघतो, पण या कार्यक्रमाची खासियत अशी आहे की या कार्यक्रमासाठी जो अभ्यास केलाय आपल्या मराठी संस्कृतीच्या रिलेटेड, मग ती खाद्य संस्कृती असू दे, संगीत संस्कृती असू दे, सगळ्या संस्कृती यांनी या कार्यक्रमामध्ये इन्व्हॉल्व्ह केल्या आहेत. आणि एक निश कार्यक्रम आहे हा, पण हा प्रत्येक वयोगटाने बघितला पाहिजे असं मला वाटतं. मी आज हा कार्यक्रम बघितलाय, पण मला असं वाटतं की नॉलेजमध्ये इतकं भर पडलंय. अनेक गोष्टी होत्या ज्या मला आजपर्यंत माहीत होत्या, ज्या मी परत अनुभवल्या आणि काही गोष्टी मला माहीत नव्हत्या. सो असे कार्यक्रम जास्तीत जास्त व्हायला पाहिजे. सो जेव्हा केव्हा ह्या कार्यक्रमाचा प्रयोग होईल, तुम्ही जास्तीत जास्त संख्येने हा कार्यक्रम पहा. जशी मला मजा आली आहे, जसा मी एनलाइटन झालोय, तसं तुम्हालाही नक्कीच वाटेल. Thank you.
माझ्या घोवाचो कागद दिलो अगे आहे. माझ्या घोवाचो, माझ्या घोवाचो कागद इलो, माझ्या घोवाचो कागद इलो, गे आये धाड मुंबईक माका. माझ्या घोवाचो कागद इलो, गे आये धाड मुंबईक माका.